विधानसभेत अर्चनाताई पाटील चाकूरकर, शिवराज पाटील चाकूरकरांची सुनुच्या सून पाच नंबर चौकात जाहीर सभेत त्यांनी म्हणलं होतं एकवीसशे रुपयाचा हप्ता महिलांना पडेल लाडक्या बहिणीला. यांनी एकवीस रुपये दिलेत का? उग खोटी आश्वासना. शासनापाशी योजना आहे, पैसा नाही. कळालं का? होय.
आम्ही बीजेपीचं नाव पुसून टाकू इथून लातूर शहरामधून.
ऐकी लोक आणि दारूचा धंदा परफेक्ट आहे. लोकांच्या घरात चूल पेटना झाली, बायकांना सोडून देऊ लागलेत.
विलासरावजी होता या शहराला बराबर केलता त्यानं.
शासनापाशी योजना आहे, पैसा नाही.
जी इच्छा राहिली, पहिलं जी होतं ती स्वस्त होतं, आता जी काय आहे ती महाग आहे. मजूर खायला महाग आहे. तर
कधीच होणार नाही, कधीच होणार नाही.
आमच्या मना मनामध्ये बसलेले आहेत विलासराव साहेब, त्यांचं नाव कधी पुसलं जाणार नाही.
हृदयामध्ये ते, हृदयामध्ये हृदयामध्ये ते
पर्याय नाही, काँग्रेस शिवाय पर्याय नाही. आमचे विलासराव साहेब होते त्या
बदललंय का? तर हे आहे त्याचं उत्तर. vilasrao Deshmukh यांच्याबद्दल भाजपनं काढलेले अपशब्द
आहे ना, त्यांचं अति अस्तित्वच मिटवून टाकू.
इकडे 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 अरे इकडे ते हो का?
आम्ही बीजेपीचे माणसं आहोत, बीजेपीला मतदान करणार आहोत. हा, तुम्ही कुणाच्या आहोत आम्हाला माहित नाही.
मध्ये तर काँग्रेसचं भरपूर चालू आहे. काँग्रेस काँग्रेस पक्षाशिवाय आम्ही दुसऱ्याला कुणाला मत देणार नाही.
सांगू शकत नाही.
जरा अमित भैयाची आहे हवा.
हवा झाली का? पहिल्यांदा तर म्हणलं.
सहा महिने झालं, सहा महिने काम नाही मला. काय काय खावं लागल?
हवा कुणाची आहे? काय सुरू आहे?
काँग्रेस काँग्रेस वातावरण काँग्रेसचं आहे लातूरमध्ये सध्या.
अमित भैया.
अमित भैयाची हवा भेटतंय का?
मिळते रोजगार.
चालू आहे.
काँग्रेस शिवाय दुसरं काहीच येत नाही हो. कसं काय हो? कसं काय म्हणजे लातूरच लातूरच अमित भैयाचा आहे, तर काय येणार आहे मग?
बरं बरं असं वाटतंय
टपमध्ये चला मतदान.
काय बी म्हणते.
काय वाटतं? राम राम. काय सध्या निवडणुकीचं वातावरण?
बरं आहे, बरं आहे. कमलची हवा सुरू आहे.
मग निवडून कोण येणार?
येणार काँग्रेस.
दोघांची हवा सुरू आहे.
हा, काँग्रेस येत आहे.
काँग्रेसची म्हणायला तुम्ही.
हा, काँग्रेसच येत आहे.
शंभर टक्के काँग्रेस येत
आहे. तुमचा कोण येते पुन्हा?
कुणी चहा पाजू ना, मतदान द्या म्हणा येते, पण चहा कुणी पाजवते का? काम करावं तवा खावं, घरात नाही जवारी नामा पुऱ्या पकारी काय धंदा
असलं झालंय सगळं.
बायकांना भिकारी केला, बायकांना काय म्हणलं, महिलांना सन्मान मिलेगा.
आता मुख्यमंत्री येलेत आज, काय सांगायचंय त्यांना?
काय सांगायचं मुख्यमंत्र्यांना, काय सांगायचंय?
काय महानगरपालिकेच्या निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे, प्रचार देखील जोमात सुरू आहे. अनेक जे आहेत ते या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लातूरमध्ये मजूर असतात. हे बघा, हे मजुरांचे जथ्थे या ठिकाणी लातूरमध्ये किती आहेत, यांच्याकडून जाणून घेऊया लातूरची हवा काय, लातूरकर काय म्हणतायत, लातूरच्या निवडणुकीचा रंग काय, काय म्हणताय लातूर?
का बोला बोला माय.
तुम्ही काय सांगाल, लातूरची निवडणूक सुरू आहे?
बरं आहे, बरं आहे.
कुणाची हवा आहे सध्या?
काय सांगता येते बाबा, काय सांगावं लोकांचं?
लोकांचं नाही, तुमचं सांगा. नुसतं हसायला होत बाबा. सगळं बरं आहे का लातूरात?
बरं आहे, बरं आहे.
निवडणुकीत हवा कुणाची आहे?
काय
हा, काय इकडे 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 इकडे, अरे इकडे ते हो का, वा पण चाललं. हा, काय आहे निवडणुकीत? काय बरं, काय चालू आहे निवडणुकीत सध्या वातावरण?
अध्यक्ष आमचे खाजाबाई आहेत.
हा. हा.
आमच्या खाजाबाईला व्यवस्थित सगळं समजतं, सगळे त्यांच्या पाठीमागे आम्ही आहोत.
ती खाजाबाईला सगळं समजत, पण निवडणुकीचं काय समजत आहे?
आम्ही हा आम्ही बीजेपीचे माणसं आहोत, बीजेपीला मतदान करणार आहोत.
बर.
हा, तुम्ही कुणाच्या आहोत आम्हाला माहित नाही.
आमचं काय बी जाऊ द्या, तुमचं सांगा मला.
आम्ही बीजेपीचे माणसं आहोत.
आमचं काय असतंय, आम्ही सगळ्याचेच असतो, तुमचे बी आहोत सगळे.
हे चालू आहे.
हा हा.
बरं, काय सध्याची वा- वातावरण आहे लातूर मधलं?
लातूरमध्ये तर काँग्रेसचं भरपूर चालू आहे. काँग्रेस काँग्रेस पक्षाशिवाय आम्ही दुसऱ्याला कुणाला मत देणार नाही.
होय का?
हा.
ते भाजप म्हणून गेले की आता.
ते भाजप म्हणले, त्यांचा त्यांचा विषय राहिला, हे आमचा विषय राहिला.
काय अं, ला- बर, लातूर जिल्ह्यामध्ये कसं वातावरण आहे निवडणुकीचं?
निवडणुकीचं वातावरण असं आहे की कुणी सांगू शकत नाही.
सांगू शकत नाही का असं कोणी? का काय झालंय असं?
कोण येतो, काय येतो, हवा आहे?
काय येतो, कुणाची हवा आहे असं तुम्ही सांगा.
विचारायला मी सांगतो तुम्हाला. काय हा, काय झालंय?
जरा अमित भैयाची आहे हवा.
हवा झाली का?
हम्म.
पहिल्यांदा तर म्हणलं की काही हा, लय हुशार आहो तुम्ही.
नाही, पण सांगता येत नाही की.
हा, काय निवडणुकीचं वातावरण जाणून घेऊया. निवडणुका सुरू आहेत, मजुरांना मिळतंय का काम लातूरात?
काम नाही, नाही.
कामच नाही तर काय
सहा महिने झालं, सहा महिने काम नाही मला. काय काय खावं लागल लातूर मध्ये?
बरं, लातूरमध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, कुठल्या मुद्द्यावर निवडणूक आहेत मग?
आता कुठल्या काय काय सांगावं लागल आता आपण? आम्हालाच काम नाही तर काय बोलावं लागल?
हा, मग कुणाची हवा आहे इथं?
हवा कुणाची नाही, कुणाची बी हवा नाही इथं. काय
लातूरमध्ये महानगरपालिका निवडणूक आहेत, हा, हवा कुणाची आहे? काय सुरू आहे?
काँग्रेस, काँग्रेस.
काँग्रेस का? हा, काय झालं?
कोणत्या बी सरकार आता देऊन घेऊन काही चली नाही गेलं.
सारखं मध्ये मध्ये येऊन आला बाबा. या इकडे जरा, हा.
बोला बोला
बोला कोणी बी.
बोला येते.
काय झालंय सध्या वातावरण?
वातावरण काँग्रेसचं आहे लातूरमध्ये सध्या तर.
हो का?
हम्म.
बरं, जाणून घेऊया आणि काही अ, नागरिक आहेत. तर तर ह्या मजुरांचा सगळा भाग आहे. काय म्हणतं हे सगळं लातूर जाणून घेणार आहोत. लातूरमध्ये महानगरपालिका निवडणूक आहेत, निवडणुकीबद्दल बोलायचे का काही? काय निवडणुकीचं वातावरण?
त्यांना विचारा.
साहेबाला विचारू. काय निवडणूक?
नाही मग मला
मतदान करताव का?
करता मतदान माहित नाही मला.
मतदान का करावं लागतंय सांगा बरं, जाऊ द्या.
अमित भैया.
अमित भाईची हवा आहे, पण मतदान का करावं लागतंय?
नाही समजत नाही मला ते.
बरं, तुम्हाला चांगला माणूस वाटतंय का? तुम्ही कुठल्या वार्डातल्या आहात? चांगला माणसं उभारलेत का?
काय माहित नाही मला ते, समजत नाही ते.
आणि मग रोजगार मिळतंय का इथं?
मिळते रोजगार.
भेटतंय का?
हा.
काय लातूरची हवा?
नहीं साहब, हम यहाँ के नहीं है.
नाही आहे, अच्छा, इकडे बघू लातूरची हवा काय सुरू आहे. या इकडं, लातूर जिल्ह्यामध्ये निवडणुका सुरू आहेत, काय हवा?
हवा का
कुणाचं सारं चालू आहे?
काँग्रेस शिवाय दुसरं काहीच येत नाही हो.
कसं काय हो?
कसं काय म्हणजे लातूरच लातूरच अमित भायाचं आहे, तर काय येणार आहे मग?
हा. बर बर. पण लातूरच्या या निवडणुकीमध्ये ट्रेंड बदललाय का तीच सुरू आहे सध्या?
बदल होऊन या बारला, बदल होऊन या बारला.
कशामुळे बरं?
होत नाही, होत नाही.
बदल होईल, बदल.
काँग्रेस येत होय.
बदल कशामुळे होईल असं वाटतंय हा, टपमध्ये चलन म्हणायलेत की.
टपमध्ये चला मतदान. हा.
काय बी म्हणते तर.
हा.
आम्हाला काम आहेत का इथं सांगा? काम आहे का आम्हाला?
कोण बोलणार आहे? या इकडं, हा, या इकडं, चला राहू दे, सुरू राहू दे. हा चला, कोण बोलणार आहे? तर हे मा लातूरचं हे सगळी सगळी जे आहे ते या ठिकाणी अं, जे आहे ते मजूर जमतात. लातूर जिल्ह्यामध्ये महानगरपालिकेच्या निवडणूक आहेत. सध्या काय वाटतं? हा, राम राम. काय सध्या निवडणुकीचं वातावरण?
बरं आहे, बरं आहे.
बरं आहे म्हणजे कुणाचं आहे?
आता बघून लागल्यावर कळेल निकाल असं थोडं.
निकाल लागल्यावर तर सगळे सांगतेल. सध्या वातावरण काय आहे पण?
आता वातावरण बघू आता सध्या कसं आहे, पब्लिकच्या मनात काय सांगता येत नसते, पब्लिक आहे.
पब्लिक है, सब जानती है.
सब जानती है.
आपण मतदान किसको करते है?
बघू आता करू करायचं मला असं सांगू थोडं जमल ती गोष्टी.
ही आहे मामू, मामू काय कुणाची हवा सुरू आहे?
कमळची हवा सुरू आहे.
कशाची सुरू आहे?
कमळची.
कमळाची हवा सुरू आहे म्हणायला. कशामुळे कमळ येईल यावेळी?
हे कुठलं कळत नाही आम्हाला, कळत नाही.
हा. निवडणुकीत काय बदल झाला काय यावेळेस?
हे कळत नाही आम्हाला तसलं.
कमळाची हवा कशी कळाली?
हे लोक पुढे काय सगळे कमळ.
रो- म- मजुरी मिळते का इथं?
हा, रोज आहे, रोज आहे.
रोज आहे का?
हम्म.
वा, चला जाणून घेऊयात आणखीन काही मजूर आहेत त्यांच्याकडून कशा पद्धतीनं. या म्हणा इकडं, या इकडं बोलायचं असलं तर. महानगरपालिकेची निवडणूक आहे आणि निवडणुकीचा रंग काय? इकडून या, इकडून या, तुम्ही इकडून या. असं महानगरपालिकेच्या निवडणूक आहेत, काय आहे सध्या हवा?
सध्या काय हवा बीजेपीच
बीजेपीच म्हणायलेत का सगळे? काय निवडणुकीची हवा?
काय काय काही समजा ते निवडणुकीचं.
आवाज यायला तिकडे जाऊ आपण. लातूर जिल्ह्यातलं सगळं हे चौक आहे, मजुरांचा भाग आहे. खर तर लातूरमधले म्हणणं काय आहे, लातूरकरांचं म्हणणं काय आहे हे जाणून घेणार आहोत. लातूरमध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, काय सध्या परिस्थिती लातूर जिल्ह्यातली?
चांगली आहे, काय नाही बरोबर.
निवडणुकीमध्ये कुठले मुद्दे आहेत की त्याच्यामुळे आता तुम्ही मतदान करणार आहोत?
कुठले मुद्दे आहेत काय सांगा, मलाच काय नाही नाही.
काय कुणाची हवा आहे सुरू?
मी युपीचा हो.
युपीचा, तुम्ही बी युपीचा. हे युपी युपी सगळी युपी इथं. तर असे अनेक मजूर आहेत, हे बी आहेत. काय लातूरची हवा?
हा नंबर. का- हवा का इकडं का इकडं?
हवा कुणाची आहे? सगळीकडे गाव भागात बी सांगा आणि वरी बी सांगा.
काँग्रेस आणि बीजेपी.
दोघाची बी हवा आहे का? मग निवडून कोण येणार?
येणार काँग्रेस.
दोघांची हवा सुरू आहे.
हा, काँग्रेस येत आहे.
काँग्रेसचीच येते का? बरं, लातूरमध्ये सध्या हवा बदलली का तीच सुरू आहे?
हा, तीच आहे सुरू.
कशामुळे सुरू आहे जरा सांगा बरं. हा, कशामुळे सुरू आहे काँग्रेसची हवा?
काँग्रेस शिवाय पर्याय नाही.
हा, काय झालं?
का विलासराव देशमुखच नाव काढायचंच नाही आता.
थांबा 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 एकदा. हा.
गेलेल्या वस्तू येणाऱ्या भावी काळामध्ये काय केलं तुम्ही गोरगरिबासाठी सांगा ना.
तुम्ही काँग्रेसची येईल म्हणायला हो तुम्ही.
हा, काँग्रेसच येत आहे.
बरं, हा, हा, सांगा आता.
शंभर टक्के काँग्रेस येत आहे.
काँग्रेसच का? तुम्हाला काय वाटतंय?
काँग्रेसच येते साहेब, काँग्रेस येते.
लेबराला काम लागणार कसं करावं लागेल आम्ही मिस्त्रीनी कामं लागणार रोजगाराला आणि काय करायचं काम?
आता मग
हवा तेच आहे, कुणाची हवा ते ही म्हणता काम आहेत काही बघता पब्लिकला.
तीच विचार आलो, काम मिळतात का मग मतदान करताव की?
कशाला मतदान करायचं? कामं लागणार तुम्ही कामं लागलेच कामाला.
Amit Deshmukh
तुम्हाला मतदान करा, तुम्ही निवडून जाता, मग खोऱ्याला पैसे वाढता गरिबांना.
ते खोऱ्यानं पैसे वाढताव तुम्ही आणि बघा यांना रोजगार मिळते का?
काम लागलं लोकांना इथं बोलायचं म्हणते त्याला कोणता म्हणते तुमचा कोण येते पुन्हा पुन्हा
कुणी बी येत नाही या चौकामध्ये विचारायला, कुणी येत नाही आम्हाला.
दोन महिने झाले आज मजुराला काम नाही, कोणी आमच्याकडे येत नाही, बा- बघत नाही, विचारत नाही, काय नाही.
आता निवडणुकीची ही वेळच असते त्यांना सांगायला.
वेळेच्या वेळेच्या पुरतं येऊन जमत नसतंय.
हा, हे सांगायला काय झालं?
कुणी चहा पाजू ना, मतदान द्या म्हणा येतात, पण चहा कुणी पाजवते का? काम करावं तवा खावं, घरात नाही जवारी नामा पुऱ्या पकारी काय आहे धंदा?
असलं झालंय सगळं, घरात नाही जवारी.
हा, अनामा पुऱ्या पकारी.
असलं तर सगळं हे ला
कोणी साथ देत नाही आम्हाला, कोणी साथ देत नाही, कोणताही पक्ष साथ देत नाही ना काँग्रेस देत
सगळं लातूर जिल्ह्याचं वातावरण आहे. इथे सगळे मजूर आहेत आणि मजुरांचा काय कौल आहे हे आपण जाणून घेतोय. पुढे पाहू पलीकडून मजूर काय म्हणतायत. काय आहे लातूरची हवा पाहूयात मजूर काय म्हणतायत. काय म्हणतायत मजूर?
मजूर काय, मजुराला काम नाही, धंदा नाही. तुम्ही आलो की शेतकरी म्हणता, अनुदान शेतकऱ्याला देता, बांधकाम कामगारचं काढले, कुणाला शेतीवरती पडली का? कुणाला दिलं का? तोंड बघून भांडे वाटता. हा, या मजुराला काय मिळतंय का? कधी चौकात कुणी आलंय का विचारायला? हा? हं? लातूरचे vilasrao Deshmukh जी गेले, ह्या लातूरला वाली राहिला नाही. गावची जत्रा आणि कारभारी सतरा होऊन बसले तिथं.
काय झालं, काय झालं? गावचे कारभारी असं झालंय का सगळं?
जत्रा आणि सतरा
हे आहे लातूरचा मूड. बरं, ह्यांना विचारू आता. आहे लाडक्या बहिणीला पैसे मिळतात?
लाडक्या बहिणीला पैसे मिळतात, विधवा बायकांना काहीच नाही. आमचे लहान लहान लेकराचं आम्हाला काम किती दिवस झालं नाही. मग खायचं काय आम्ही आणि आमच्या लेकरांनी खायचं काय?
लातूरमध्ये निवडणूक आहे आता, हे जे मतदान मागायला येते तर त्यांना काय सांगायचं? निवडणूक आहे तिथं वातावरण हवा कुणाची आहे?
त्यांचीच आहे, गरिबाची काहीच नाही.
बरं, काय वाटतंय, निवडणुका सगळ्या सुरू आहेत हा? आणि निवडणुकीत मतदान कुणाला करता हो मग?
मतदान करून उपयोगच नाही हो. नुसतं म्हणतात मतदान करा, आम्ही आम्ही घर बांधून देतो, आम्ही घरकुल देतो, आम्ही घरकुल देतो. घरकुल बी देत नाही तर आणि लाडक्या बहिणीचे पैसे बी नाहीत आणि राशन राशन पण व्यवस्थित देत नाही तर.
आता लाडक्या बहिणीला तर लय पैसे मिळालेत म्हणा, दीड दीड हजार महिना.
अजून एक रुपया माझ्या हातात आला नाही, अजून एक रुपया कुणाचीच मी खाऊ.
केवायसीला चाललेत, त्यातले अर्ध तर केवायसीला चाललेत, दहा बला तर केवायसी करावं लागतंय त्याची.
आता अनेक महिलांना बी वगळलंय की म्हणा.
वगळे की शंभर मधल्या पंच्याहत्तर पन्नास टक्के वगळे, पन्नास टक्के चालू आहे.
आणि मग ही निवडणूक आल्यास तर म्हणतात आम्ही लय अं, महिलांना काही काही दिलं.
हा, कालच्याच पेपरला आलते की लाडकी बहीण लखपती होणार.
झाला का तुम्ही लखपती?
कशानं भिकारी तर बरे, मागून पैसे आहेत त्यांच्यापाशी, आमच्यापाशी कष्ट करून पैसा नाही. मागत केल्यापाशी मागून पैसे आहेत, पण आम्ही मेहनत करून आमच्यापाशी पैसा नाही.
या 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 जरा पुढे या, या पुढे.
बहिणीचे पैसे उचलून बिल्डिंग बांधला आम्ही. विलासरावजी होता ना, या लातूर शहराची जिंदगी होती. मोदी विलासरावजी होता, या शहराला बराबर केलता त्यानं.
मिलेगा म्हण, महिलांना सन्मान मिलेगा म्हणला आणि बायकांना भिकारी केला. बायकांना काय म्हणला, महिलांना सन्मान मिलेगा.
पण ती आता मुख्यमंत्री येलेत आज, काय सांगायचंय त्यांना?
काय सांगायचं मुख्यमंत्र्यांना, काय सांगायचंय?
त्यांना काय सांगायचंय? विधानसभेत अर्चनाताई पाटील चाकूरकर, शिवराज पाटील चाकूरकरांची सुनुच्या सून पाच नंबर चौकात जाहीर सभेत त्यांनी अं, म्हणलं होतं एकवीसशे रुपयाचा हप्ता महिलांना पडेल लाडक्या बहिणीला. यांनी एकवीस रुपये दिलेत का? उग खोटी आश्वासना. शासनापाशी योजना आहे, पैसा नाही. कळालं का? होय की मग? शासनापाशी योजना आहे, पैसा नाही. हा, खोटी आश्वासन.
महिलांना काय म्हणायचं आताच्या निवडणुकीत? आता काय ट्रेंड आहे, कुणाला मतदान करायचंय?
आता इच्छा आमची आमची इच्छा राहिली, पहिलं जी होतं ती स्वस्त होत, आता जी काय आहे ती महाग आहे. मजूर खायला महाग आहे तर आणि दारूचा धंदा परफेक्ट आहे. लोकांच्या घरात चूल पेटना झाली, बायकांना सोडून देऊ लागलेत.
मग निवडणुकीत येणाऱ्या मत मागायला सांगता का हे सगळं?
हो, सांगतात ना, सांगतात ना आम्ही.
मग यावेळेस मतदान कुणाला द्यायचं?
आता आमची इच्छा, आम्ही पहिल्यापासून बी कुणाला देतात कुणाला नाही, आमची मर्जी आहे. आम्ही काय आम्ही काय करतात ही पहिल्यापासून आपल्या माणसासोबतच करतात. ऐकलो का? आम्ही काहीच करत नाही, आम्ही कुणालाही मतदान करता, पण तिची इच्छा करा काहीतरी.
आता लातूरमध्ये ते भाजपचे, बरं ठीक आहे, भाजपचे माणसं आले, भाजपचे प्रदेशाध्यक्ष, आणि ते विलासरावांचं नावच पुसतेल म्हणले, असं होईल का?
चुकीचं, चुकीचं,
कधीच होणार नाही, कधीच होणार नाही, कधीच होणार नाही.
आमच्या मना मनामध्ये बसलेले आहेत विलासराव साहेब, त्यांचं नाव कधी पुसलं जाणार नाही.
हृदयामध्ये ते, हृदयामध्ये हृदयामध्ये ते.
आम्ही बीजेपीचं नाव पुसून टाकू इथून लातूर
साहेबाचं नाही.
काँग्रेस शिवाय पर्याय नाही, काँग्रेस शिवाय पर्याय नाही. आमचे विलासराव साहेब होते ते आम्हाला सर आहे.
ओके, तर ही सगळी परिस्थिती आहे. लातूरचं वातावरण बदललंय, बदललंय का? तर हे आहे त्याचं उत्तर. vilasrao Deshmukh यांच्याबद्दल भाजपनं काढलेले अपशब्द आणि त्यानंतर काँग्रेसला ज्या पद्धतीनं या ठिकाणी सहानुभूती मिळते आहे आणि या अगोदर विलासरावांनी लातूरमध्ये केलेलं काम, त्यामुळं या निवडणुकीचा ट्रेंडच बदलल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळं येणारी निवडणूक ही रंगतदार होत असताना यामध्ये काँग्रेसनं या ठिकाणी ज्या पद्धतीनं भाजपच्या नेत्यांनी वक्तव्य केलं त्यानंतर हे सगळे कामगार जे आहेत ते चिडल्याचं पाहायला मिळतंय आणि येणारी निवडणूक आणि यामधला निकाल कसा असेल याकडे महाराष्ट्राचं लक्ष असणार आहे. हा व्हिडिओ आवडला तर सर्वांना शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. इथेच थांबूया, धन्यवाद.